उपमुख्यमंत्री ajit pawar हे मंत्रालयातून बाहेर आले. सकाळीच त्यांचे काका sharad pawar हे नाव न घेता अप्रत्यक्षपणे संधीसाधू म्हणाले होते. त्यावरच पत्रकारांनी अजित पवारांना प्रश्न विचारला तेव्हा हळूच अजित पवार काय म्हणाले ते ऐका.
त्यांना आता कधी एकत्र घेणार, सोबत घेणार?
दादा, ते वंदन म्हटले कुणासोबत जा, भाजपसोबत नाही.
तर अजित पवार शरद पवारांना उत्तर देताना एकच वाक्य बोलले, ते म्हणजे प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. त्याआधी sharad pawar नेमकं काय म्हणाले होते तेही ऐका.
वेगवेगळ्या विचार असेल. आताच कोणते भाषण करताना सांगितलं की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही. पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधीसाधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.
तर शरद पवारांनी भाजपसोबत जाणाऱ्यांना सोबत घेणार नाही, हे संधीसाधू राजकारण प्रोत्साहित करायचं नाही असं म्हणत शरद पवारांनी अजितदादांसोबत जाण्यास नकार दिल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचं विलिनीकरण होऊन दोन्ही पवार एकत्र येणार अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्यावर दोन्हीकडून दावे प्रतिदावे केले गेले. शरद पवारही म्हणाले होते की स्थानिक पातळीवर युती होऊ शकते, एकत्र येण्यावर सुप्रिया सुळे निर्णय घेतील. पण अचानक sharad pawar यांनी आता अशी भूमिका घेतल्याने पवारांच्या एकत्रीकरणाला ब्रेक लागल्याचं बोललं जात आहे. ajit pawar यांनी यावर शांतपणे एका वाक्यात उत्तर दिलं असलं तरी पडद्यामागे काही घडामोडी घडल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यावर हळूच आणि मोजकं बोलणारे अजितदादा आता पुढे जाऊन उघडपणे काय उत्तर देतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण आताच sharad pawar यांनी संधी साधू म्हणत ajit pawar यांच्यावर अप्रत्यक्षपणे साधलेला निशाणा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब देखील करा.